नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाजरीच्या पिठाचे आप्पे बनवणार आहोत. छान मऊ लुसलुशीत आणि आतून छान जाळीदार असे आप्पे बनवून तयार होतात. शिवाय खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. चला तर बाजरीच्या पिठाचे आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एका बाउलमध्ये टाकूया. आता ज्या वाटीने आपण एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण इतर सर्व साहित्य घेणार आहोत. आता त्याच वाटीने अर्धी वाटी रवा यामध्ये टाकूया. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी दही यामध्ये टाकूया. आणि दही हे ताजंच घ्या. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे, पण एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंसं पाणी यामध्ये टाकूया, कारण आपण यामध्ये दह्याचा सुद्धा वापर केलेला आहे. तर असं थोडं थोडंसं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला छान सरसरीत करून घ्यायचं आहे. खूप पातळ पण ठेवायचं नाही आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाही. तर पहा, हे पीठ मला अजून पण घट्टच वाटतंय, त्यामुळे मी हे जे राहिलेलं अर्धी वाटी पाणी आहे ते सुद्धा यामध्ये टाकते. पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. तर पहा, सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि छान असं सरसरीत बॅटर बनवून तयार झालंय. खूप घट्ट नाहीये आणि खूप पातळ पण नाहीये. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीचं बॅटर आपलं बनवून तयार झालंय. हे पहा, खूप घट्ट नाहीये आणि खूप पातळ पण नाहीये.
म्हणजे हे बॅटर बनवण्यासाठी मला एकूण संपूर्ण एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, त्यानंतर एक चमचाभर आलं लसूण मिरचीचं वाटण यामध्ये टाकूया. दोन ते तीन चमचे बारीक कट केलेला कांदा टाकूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे किसलेला गाजर टाकूया, थोडेसे मटार, त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर इथे तुम्ही मेथी किंवा पालक सुद्धा बारीक चिरून टाकू शकता. घरात तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वापरू शकता. त्यामुळे खूप पौष्टिक असे हे आप्पे बनवून तयार होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठामध्ये सर्व भाज्या आणि मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता पिठामध्ये सर्व भाज्या आणि मसाले मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. छान असं आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इनो टाकूया किंवा मग अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला तरीही चालेल. पण जर का तुम्हाला सोडा किंवा इनो यातलं काहीही वापरायचं नसेल तर हे बॅटर एक चार ते पाच मिनिटे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्या. त्यामुळे सुद्धा हे आप्पे छान जाळीदार बनून तयार होतात. आता हा इनो या बॅटरमध्ये टाकूया. वरून थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून इनो लगेच ॲक्टिवेट होतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इनो या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल सोडून घेऊया.
आणि तेल सगळीकडे पसरून घ्या, म्हणजे बॅटर या आप्पे पात्राला चिटकून राहणार नाही. यामध्ये थोडे थोडेसे तीळ टाकूया आणि लगेचच हे बॅटर या आप्पे पात्रामध्ये सोडून घेऊया. तर सुरुवातीला कडेकडेचे आप्पे पात्र भरून घ्यायचे, कारण मध्यभागी आप्पे पात्र खूप गरम झालेलं असतं, त्यामुळे सुरुवातीला हे कडेकडेचे आप्पे पात्र भरून घ्यायचे आणि त्यानंतर मधले आप्पे पात्र भरून घ्यायचे. आता यावर सुद्धा थोडेसे तीळ टाकूया. आता यावर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर दोन मिनिटे हे आप्पे शिजून घेऊया. आणि आता बरोबर दोन मिनिटे झालेले आहेत, यावरचं आपण झाकण काढूया. वरून थोडंसं तेल सोडूया आणि पलटून घेऊया. तर पहा किती सुंदर रंग आलेला आहे. तर पहा एका बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आप्प्यांची दुसरी बाजू सुद्धा भाजून घेऊया. आता यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल, त्यामुळे काय होतं आप्पे छान कुरकुरीत बनवून तयार होतात. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर आप्प्यांची दुसरी बाजू सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आणि आता दोन मिनिटांनी हे आप्पे पलटून घेऊया. पहा दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत. तर उलट पुलट करत हे आप्पे दोन्ही बाजूने छानपैकी असे फिरून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून ते एकसारखे भाजले जातात. हे पहा छान टम्म फुगले आणि सर्व बाजूने एकसारखे भाजलेले आहेत. आता हे काढून घेऊया.
तर इथे मी काही आप्पे बनवून घेतलेले आहेत. आता राहिलेल्या पिठाचे सुद्धा आप्पे अशाच पद्धतीने बनवून घेऊया. सुरुवातीला आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल लावून घेऊया. त्यामध्ये थोडेसे तीळ. आप्पे दिसायला खूप सुंदर दिसतात. आता यामध्ये हे बॅटर टाकूया. तर सुरुवातीला अशा कडेकडेच्या वाट्या भरून घ्यायच्या आणि त्यानंतर मधली वाटी भरून घ्यायची. आता यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून दोन मिनिटे हे आप्पे शिजून घेऊया. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाजरीच्या पिठाचे टेस्टी आणि हेल्दी आप्पे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.